आणि Eknath Shinde आणि देवेंद्रच्या जर दम असेल, आता तुम्ही हिंदुत्व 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 करत चालले, माझ्या बांगड्या बघा दोघं पण हातात. आज ते महाराजांबद्दल बोलतात आणि तुम्ही गप्प बसलेत. कसलं तुमचं हिंदुत्व? घ्या ऍक्शन त्याच्यावरती. विधान परिषद मध्ये बोललेले तुमची सगळीच कामं होती, तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही. त्यांना एकदा चोपायला पाहिजे हो अशा लोकांना. फटके दिले ना तर पुन्हा बोलायची हिंमत करणार नाही. तुमच्यात होत नाही तर आम्हाला सांगा ना, आम्ही शिवसैनिक आहोत पुढे.
देवेंद्रजी वर्षा बंगल्यावर जात नाहीत असं विधान काही दिवसांपूर्वी Sanjay Raut यांनी केलं.
आमचे नेते Sanjay Raut बोलले ते ना, त्यांनी सांगितलं ती गोष्ट खरी असायला पाहिजे. Eknath Shinde काय त्याच्या अघोरी विद्या केलेली आहे का? मग कशाला घाबरतात?
शिवसेनेची काय भूमिका असणार आहे अबू आझमीच्या विषयी?
आम्हाला उद्धव साहेबांनी फक्त बोलावं तर जिथे मिळेल तिथे फटकावू. साहेबांनी आदेश द्यावा. आमचे साहेब जरा शांत झालेले आहेत, साहेबांचं चुकलेलं आहे. साहेबांनी त्यावेळी एकनाथ शिंदेच्या वेळी जर आक्रमक भूमिका घेतली असेल, ज्यांची अवकात नाही जे बोलतात, ज्यांची लायकी नाही ते बोलतात आज साहेबांबद्दल.
आपण पाहताय Top ten Maharashtra News. आज अबू आझमी यांनी एक वक्तव्य केलेलं आहे. औरंगजेब उत्तम प्रशासक होते आणि त्यांनी संभाजीराजे यांच्याबरोबर जे केलं ते योग्यच होतं. अबू आझमी असं का म्हणाले? वारंवार महापुरुषांचा अपमान का केलं जातं? या सर्व विषय चर्चा करण्यासाठी आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे फायर ब्रँड नेते जनार्दन पाटील उर्फ Janya Mama यांच्याकडे आलो आहोत. मामा, Top ten Maharashtra News channel मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
सध्या तुम्ही भारतीय जनता पार्टीत चाललाय अशी एक चर्चा सुरू आहे, काय खरं?
नाही, तुम्हाला कोणी सांगितलं?
तुमचे फोटोज, तुमचे व्हिडिओज एका भारतीय जनता पार्टीच्या नेत्याबरोबर सातत्याने व्हायरल होत आहेत, काय कारण?
कुठे व्हायरल होतात?
जीवदानी मंदिर ट्रस्ट असेल, हल्ली फन हॉटेलमध्ये तुमची एका भारतीय जनता पार्टीच्या नेत्याबरोबर भेट झालेली आहे.
हम्म भारतीय जनता पार्टीचा नेता नाही, आर एस एसचे आहेत ते, प्रशांत कारुलकर, बरोबर ना?
हम्म.
प्रशांत कारुलकर हे माझे मित्र आहेत. ज्यावेळी जीवदानीला आलेले गणपती आपले दहीहंडीच्या वेळी, तेव्हा त्यांनी मला बोलवून घेतलेलं. आणि फनला आमच्या मित्रांचं हॉटेल आहे फन, आमचे पार्टनर आहेत मे मिलिंद मेहता, त्यांच्या मुलाच्या लग्नाला आले तेव्हा आमची भेट झाली.
वारंवार शिवसेना
रवी रवींद्र चव्हाण सुद्धा माझे मित्र आहेत, त्यांनाही भेटतो, त्यात काय
वारंवार Eknath Shinde उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला टार्गेट करतात, एक एक नेते पक्ष सोडून चाललेत, काय कारण आहे?
नाही ना. तुम्ही आता बघा ना, आता क्लिप काय चालू आहे, एकनाथ शिंदेची काय हालत केलेली आहे देवेंद्रजींनी.
मी तुम्हाला पूर्वी पण सांगितलेलं का येणारा सव्वीस मध्ये काहीतरी घडणार आहे चांगलं, हे माझे शब्द होते. पुन्हा पण बाईट पहिल्या अगोदरच्या बाईटला पण होते. आणि सव्वीस मध्ये चित्र दिसते ना, आज काय Eknath Shinde ची हालत, जो उद्धव साहेबला त्यांनी त्रास दिलाय त्याला भोगावं तर लागणारच.
नाही, तुम्ही तर फक्त Eknath Shinde वरती टीका करता, या उलट पाहिलं तर तुमचे नेते देखील आज कोकणातून राजन साळवी असतील, इतर काही नेते असतील, सातत्याने रोज कोण ना कोणतरी पक्ष सोडतो, याच्या मागचं नेमकं काय कारण?
उद्धव साहेबांनी सांगितलं ना, ज्याला जायचं ते जा, मी पुन्हा नवी नव्याने शिवसेना उभी करणार, शिवसेना चालवणार. उद्धव साहेब म्हणजे सरळ सांगितले, कोणाला जायचं असेल त्यांनी जा, मला माझं बंधन नाही. ज्यांना ईडीची धमकी दिली असेल, सीबीआयची धमकी असेल ते जातील, आम्हाला काय फरक पडतो, आम्ही आहे आमच्या जागेवर.
नाही, जी काही चर्चा चाललेली आहे Janya Mama भारतीय जनता पार्टीत चाललाय म्हणून कदाचित तुम्ही Eknath Shinde वरती प्रहार करताय.
नाही नाही, Eknath Shinde हा त्याला मी ज्यावेळी ते सुरतला होते तेव्हा मला वाटते महाराष्ट्रातला एकमेव माणूस मी आहे, मी पहिला मी विरोध केलेला होता. सरकार स्थापन करण्याच्या अगोदर जे जेव्हा इकडनं गेले तेव्हाच मी तुम्हाला इथे बसून बाईट दिली होती, तेव्हा भाजपचे लोक कुठे होते माझ्या जोडीला. आणि राहिला प्रश्न, मी दिघे साहेबाचा शिष्य आहे, स्वर्गीय आनंद दिघे साहेबाचा शिष्य आहे, त्यामुळे मी कुठेच जाऊ शकत नाही. मी उद्धव साहेबांपर्यंत मरेपर्यंत उद्धव साहेबांच्या जोडीला असो. आमची शिवसेनेतनं पाच लोक जरी राहिले तरी आम्ही शिवसेना काम करणार. आम्ही पाच पन्नासला भारी आहे आम्हाला माहिती आहे. बाकी राहिला प्रश्न, तुम्ही मला आता अब्बू आझमीचा मला एक विषय सांगितला. अब्बू आझमीची अशी हिंमत होती की जेव्हा Eknath Shinde मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी सांगितलेलं डरने की जरूरत नाही, तुमची सगळीच कामं होणार. मग Eknath Shinde चा त्याला आशीर्वाद आहे त्यामुळे तो असा बोलतो. आणि Eknath Shinde आणि देवेंद्रच्या जर दम असेल, आता तुम्ही हिंदुत्व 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 करत चालले, आता बांगड्या भरा दोघं पण हातात. आज ते महाराजांबद्दल बोलतात आणि तुम्ही गप्प बसलेत, कसलं तुमचं हिंदुत्व? घ्या ऍक्शन त्याच्यावरती. पुन्हा बोलायची हिंमत राहील का बघा. का गप्प बसलेत? खाली पत्रकाराच्या समोर बाईट देतात, ऍक्शन घ्या ना, कारवाई करायला लावा. का कारवाई होत नाही? हिंदूचं सरकार आहे ना, हिंदू हिंदू बोलतात ना, हिंदूचा ठेका घेतला काय लोकांनी? मग आता का कारवाई करत नाही त्याच्यावरती? Eknath Shinde मुख्यमंत्री झाले तेव्हा विधान परिषदमध्ये बोललेले, तुमची सगळीच कामं होतील, तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही. मग त्याच्या आशीर्वादानेच बोलतो तो.
तुम्हाला काय वाटतं की या सगळ्या गोष्टी ज्या काही केल्या जातात, आज आपण जर पाहिलं तर सातत्याने छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल ते सोलापूरकर असतील, इतर काही मंडळी असतील, सातत्याने हे महाराजांवरती बोलतात, हे जाणीवपूर्वक केलं जातं का?
त्यांना एकदा चोपायला पाहिजे हो अशा लोकांना. फटके दिले ना तर पुन्हा बोलायची हिंमत करणार नाही. तुमच्यात होत नाही तर आम्हाला सांगा ना, आम्ही शिवसैनिक येऊ पुढे.
मग अबू आझमीला शिवसैनिक म्हणून फटके का नाही दिले जात?
आता Eknath Shinde घेऊ-, घेऊन चाललाय ना शिवसेना, ठाण्यामध्ये आहे ना. अबू, अबू आझमी कुठे राहतात आणि ठाणा किती अंतर आहे? पूर्वी पण राजसाहेबांनी सांगितलं, ज्यावेळी अगोदर जेव्हा एक वाद झालेला अबू आझमीचा, तेव्हा भाजप, अ, मनसेच्या लोकांनीच त्याला विधान परिषदमध्ये पकडून मारलं. आपले ते ठा-, पुण्याचे आमदार होते
वांजळे, रमेश वांजळे,
त्यांनी त्याला माईक घेतलेला. मग तेव्हा Eknath Shinde होते ना, हिंमत नाही झाली, फक्त माईक मध्ये बोलायचं आहे, पुढे जायची हिंमत नव्हती त्यांची. आज ते उपमुख्यमंत्री आहेत ना, का कारवाई करत नाही? हिंदुत्व घेऊन चाललेत ना, उद्धव साहेब आरोप करतात, उद्धव साहेबांचं नाव खराब करतात. मग तुम्ही हिंदुत्व घेऊन चालले तर तुम्ही आता अबू आझमीवर कारवाई का करत नाही? तो सरकार तुमचा आहे ना.
देवेंद्रजी वर्षा बंगल्यावर जात नाहीत असं विधान काही दिवसांपूर्वी Sanjay Raut यांनी केलं होतं.
हा, आमचे नेते Sanjay Raut बोलले ते ना, त्यांनी सांगितलं ती गोष्ट खरी असायला पाहिजे. आज चार महिने झाले मुख्यमंत्री झालेत, का वर्षा बंगल्यावर जात नाही? असा पहिला मुख्यमंत्री मी बघितलाय की मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि चार महिन्यापासून वर्षा बंगल्यावर जात नाही. का जात नाही? कुठल्या गोष्टीची भीती आहे? Eknath Shinde का त्याच्या अघोरी विद्या केलेली आहे का? मग कशाला घाबरतात? जेव्हा आमचे नेते बोलले राऊत साहेब की तिथे काहीतरी रेड्याचं तोंड किंवा सिंग काहीतरी गाडलेलं आहे आणि त्याच्यात बोललेले आहेत की इथे मुख-, जो पण मुख्यमंत्री येणार तो टिकणार नाही, मग त्या भीतीपोटी कदाचित जात नसतील ते, असंही वाटते आम्हाला. आता ना चार महिना कोण असा मुख्यमंत्री आहे महाराष्ट्रात तुम्हाला सांगा, चार महिना प-, शपथ घेतल्यानंतर ते वर्षा बंगल्यावर जात नाही, का जात नाही, काय करणार?
त्यांची इच्छा नसेल जायची, त्यांना जायचं नसेल.
मग वर्षा बंगला ठेवलाय कोणासाठी तो? मग कशा तो मु-, वर्षा बंगला मुख्यमंत्र्यासाठी आहे ना, का ठेवलाय तो मग?
अच्छा, आता अबू आझमीचा जो काही विषय चाललेला आहे, शिवसेनेची काय भूमिका असणार आहे अबू आझमीच्या विषयी?
मला उद्धव साहेबांनी फक्त बोलावं, जिथे मिळेल तिथे फटकावू, साहेबांनी आदेश द्यावा. आमचे साहेब जरा शांत झालेले आहेत, साहेबांचं चुकलेलं आहे. साहेबांनी त्यावेळी एकनाथ शिंदेच्या वेळी जर आ-, आक्रमक भूमिका घेतली असती, ज्यांच्या अवकात नाही जे बोलतात, ज्यांची लायकी नाही ते बोलतात आज साहेबांबद्दल, ते बोलायची हिंमत नसती. तेव्हा साहेबांनी आदेश दिला तर आर या पारची लढाई झाली असती, आज हिंमत नाही झाली असती कोणाची बोलायची.
मामा, आता महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, मुंबईची आहे, Vasai Virar शहर महानगरपालिकेची आहे, ठाण्याची आहे, नवी मुंबईची आहे. काय वाटतं तुम्हाला, आता कुठेतरी पक्ष फुटत चाललेला आहे, पक्ष कुठेतरी संपत चालला असं काही लोकांचं म्हणणं आहे.
कुठे प-, पक्ष संपलेला आहे? मुंबई महानगरपालिका तर शिवसेना घेणारच आहे. विरार वसईमध्ये तुम्ही आता मला बोला की, अं, भाजपची सत्ता आल्यानंतर किती लोकांना आता त्रास आहे, किती लोकांना त्रास आहे मला सांगा. पूर्वी असं नव्हतं ना, आता का लोकांना त्रास होतो? लोक समजदार आहे, समज आणि महानगरपालिकेत त्यांना सत्ता देणार नाही कुठल्याही कंडिशनमध्ये. विरार वसई महानगरपालिका त्यांच्या हातात लोक देणार नाही, कारण लोकांना समजायला लागले आता. तीन चार
तुमची भूमिका पण लोकांना कळत नाही. कधी तुम्ही क्षितिज ठाकूरांना भेटता, हितेंद्र ठाकूरांचं तुमचं बोलणं होतं, कधी तुम्ही हितेंद्र ठाकूरांची स्तुती करता. पूर्वी तर या सगळ्या गोष्टी तुम्ही करत नव्हतात, मग ह्याच्या मागचं काय कारण आहे?
मी मी हितेंद्र ठाकूरला कधीच भेटले नाही. क्षितिज ठाकूरला त्या दिवशी मी भेट दिली. मी छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बनवतो आणि ते आमच्या इकडचे आमच्या म-, मतदारसंघातले माजी आमदार आहेत.
म्हणजे नालासोपारा मतदारसंघाचे ते माजी आमदार आहेत. आमचं काम आहे त्यांच्यावर, त्यांच्या कानावर विषय टाकणं. आम्ही विवेक भाऊ पंडितला सुद्धा भेटायला जाणार आहे. शनिवारी मी जाणार होतो, पण काही कारणाने मला शनिवारी भाऊंचं टायमिंग घेता आलं नाही, भेटलं नाही आणि माझं एक काम होतं त्याच्यामुळे भाऊकडे गेला नाही. भाऊंचाही वेल घेणार आहे, भाऊंच्या कानावर विषय टाकणार आहे. विजय पाटीलकडे जाणार आहे. आमचे जे जे नेते पक्षाचे आहेत, सगळे पक्ष पक्षाचे नेते सगळ्यांना भेटणार आहे. चांगलं काम करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बांधतो पालघर जिल्ह्यात पहिला टाइम, तर सगळ्यांचा आशीर्वाद पाहिजे आम्हाला, त्यात काय. हितेंद्र ठाकूरला मी आजपर्यंत नाही भेटला. क्षितिशला मी त्या दिवशी भेटून आलो. क्षितिशने मला चांगला सपोर्ट दिला. मला बोला मी नाही तर माझा पूर्ण ठाकरे ठाकूर पूर्ण ठाकूर नाही.
पण तुमच्या या भूमिकेमुळे शिवसैनिक दुखावला गेलाय.
शिवसैनिक कशाला दुखवेल? जो हुशार शिवसैनिक असेल. मी त्या क्षितिश बरोबर जाण्याच्या अगोदर मी राऊत साहेबांना सुद्धा फोन केला, विनायक राऊत साहेबांना, त्यांच्याबरोबर त्यांच्या कानावर
त्याच्या अगोदर देखील तुमचे नेते मिलिंद नार्वेकर त्यांनी हितेंद्र ठाकूरांची भेट घेतली, म्हणजे कुठेतरी हात मिळवणं वगैरे चालू आहे.
संबंध आहे. मी काय सांगतो तुम्हाला, तुम्ही आता माझ्यावरती आरोप केला की मी भाजपच्या नेते मंडळीला भेटतो. मित्र आहे माझा प्रशांत कारोळकर, रवींद्र चव्हाण चांगले माझे मित्र आहेत, भेटतो ना मी. रवींद्र चव्हाणच्या पण बंगल्यावर जाऊन भेटलेला आहे. ते काय काम असेल ते करून देतात. याचा अर्थ असा नाही ना की शिवसैनिक तिकडे भाजपच्या कार्यकर्त्याकडे जात नाही, जातात ना. म्हणजे उद्धव साहेबही जाऊन मुख्यमंत्र्यांना भेटतात, म्हणजे Aditya Thackeray जाऊन भेटतात. राजकारणाचा विषय असतो, तो भेटतात, त्यात काय.
आपण जर पाहिलं तर आज अबू आझमी यांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे ह्याचे पडसाद आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवा नेते Aditya Thackeray यांच्या प्रतिक्रियेनंतर पालघर लोकसभा संघटक, ज्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे फायर ब्रँड म्हणून ओळखले जातात, त्या जन्या मामांनी चक्क जर अबू आझमी आम्हाला कुठे भेटले किंवा उद्धवजीने आम्हाला आदेश दिला तर त्यांना आम्ही मारू, असं असताना या गोष्टीवरती लगाम लागणं काळाची गरज आहे. आपल्याला या सर्व विषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.